ही दृश्य आता बघतोय, गणपत गायकवाड यांना पोलीस कोर्टात घेऊन आलेल्या उल्हासनगर कोर्टा बाहेरची दृश्य आपण बघतोय. साम टीव्हीची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत आणि अगदी काही वेळातच त्यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांच्याकडून. विनय, आपण बघतोय आरोपींना आता कोर्टात आणण्यात आलेलं आहे, सविस्तर माहिती.
नक्कीच आपण बघतोय की गणपत गायकवाड आणि त्यांचे दोन सहकारी आरोपी जे आहेत या तिघांनाही आता उल्हासनगर न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. मागच्या गेटनी त्यांना हजर करण्यात आलेलं आहे. त्याला नितीन इकडे सरक, इकडे सरक. हॅलो, पोलिसांचा एक मोठा फौज होता. नितीन इकडे येता येईल का?
तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत आवाज पोहोचू शकत नाही, मात्र ही या क्षणाची साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. गणपत गायकवाड यांना पोलीस व्हॅन मधून बाहेर उतरवण्यात आलेलं आहे आणि अगदी काही वेळातच त्यांना पोलीस कोर्टामध्ये हजर करणार आहेत. तर ही दृश्य आहे, चोख पोलीस बंदोबस्तामध्ये आता गणपत गायकवाड यांना कोर्टात आणण्यात आलेलं आहे. त्या दरम्यानची दृश्य आपण पाहतोय. उल्हासनगर कोर्टाबाहेरची ही या क्षणाची लाईव्ह दृश्य आहेत. मात्र आपण जर बघितलं तर गणपत गायकवाड यांनी या आधीच आपल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. हो, मी गोळीबार केलाय आणि मला त्या संदर्भात कुठलाच पश्चाताप नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया या आधीच गणपत गायकवाड यांनी दिली होती. मात्र आता गणपत गायकवाड यांना फिजिकली कोर्टात हजर केलं जात आहे आणि त्यासाठी आता उल्हासनगर कोर्टाबाहेर पोलिसांची व्हॅन दाखल झाली आहे. पुन्हा एकदा आपण आपले प्रतिनिधी विनय म्हात्रे यांच्याकडे जाऊयात. विनय, आपण बघतोय आता या ठिकाणी गणपत गायकवाड यांना व्हॅनमधून उतरवण्यात आलेलं आहे आणि काही वेळातच त्यांना कोर्टात हजर केलं जाईल. सविस्तर.
नक्कीच आपण पाहिलं की 3 वाजता पहिल्यांदा ही जी सुनावणी झाली होती आणि सुनावणीच्या वेळी न्यायाधीश आर्या निकम यांनी ही सुनावणी घेतली. त्यावेळी व्हीसीला त्यांनी विरोध केला होता. फिर्यादींचे जे वकील आहेत त्यांनी व्हीसीला विरोध केला होता. त्यांनी सांगितलं होतं की प्रत्यक्ष आरोपींना ते न्यायालयात हजर करणं गरजेचं आहे. त्यांचं फिर्यादींचं वकिलांचं म्हणणं योग्य समजून न्यायाधीशांनी तसा आदेश दिले होते आणि सुनावणी रद्द केली होती, थांबवली होती आणि त्यांना प्रत्यक्ष आरोपींना हजर करा असं सांगितलं होतं. त्या अनुषंगाने पोलिसांनी पूर्णपणे सतर्क होऊन संपूर्ण न्यायालयात पोलीस बंदोबस्त वाढवला आणि आता गणपत गायकवाड यांना इथे न्यायालयात हजर केलेला आहे. थोड्याच वेळात एक 5-10 मिनिटात सुनावणी होईल आणि पुन्हा गणपत गायकवाड या जो काही निकाल लागेल त्याच्यानंतर पुढच्या ह्याच्यामध्ये कळवा जे हे आहे गुन्हे शाखा तिकडे नेण्यात येणार आहे.
निश्चितच धन्यवाद विनय या सर्व अपडेटसाठी. तर ही दृश्य आपण साम टीव्हीचे एक्सक्लुझिव्ह दृश्य बघतोय. हे दृश्य अतिशय महत्त्वाचे आहे कारण आता गणपत गायकवाड यांना उल्हासनगर कोर्टात आणण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आता पुढची सुनावणी जी आहे ती पार पडणार आहे.
याआधी जर आपण बघितलं तर पोलिसांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून सुनावणी घेण्याची मागणी केलेली होती, विनंती केलेली होती. मात्र यानंतर कोर्टानं सर्व आरोपींना या ठिकाणी उपस्थित राहावंच लागेल, फिजिकली कोर्टात यावंच लागेल असं सांगितलं. त्यामुळे आता पोलिसांच्या चोख बंदोबस्तात या आरोपींना कोर्टात आणण्यात आलंय.